आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय स्मिताताई पद्मावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय डॉक्टर अतुल पद्मावार सर, स्त्रीरोग तज्ज्ञ, यवतमाळ यांच्याकडून दर महिन्याला एकवीस तारखेला एका वेळचे भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल डॉक्टर अतुल पद्मावार सर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी माननीय डॉक्टर अतुल पद्मावार सर यांच्याकडून दर महिन्याला या ठिकाणी निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. आजसुद्धा या ठिकाणी विशेष या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. माननीय डॉक्टर अतुल पद्मावार सर यांच्याकडून या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. स्मिता स्मिताताई स्वर्गीय स्मिताताई पद्मावार यांचा स्मृती दिवस आणि स्मित हॉस्पिटल यांच्याकडून विशेष करून या ठिकाणी निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. आणि दर महिन्याला ही सेवा अखंड सुरू आहे, वर्षभरापासून सुरू आहे. कधीही या सेवेला खंड पडलेला नाही. दर महिन्याला एकवीस तारखेला भोजन सेवा ही नित्यनियमाने चालते आहे आणि आज या ठिकाणी निराधार असलेल्या बेघर प्रभूजींसाठी या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. माननीय डॉक्टर अतुल पद्मावार सर शासकीय रुग्णालय येथे सुद्धा सा गायनिक विभागाचे एच ओ डी आहेत आणि स्मित हॉस्पिटलसुद्धा सरांचं आहे आणि विशेष हॉस्पिटल असल्यामुळे सरांचं विशेष कार्य आणि या विशेष कार्याला या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला सरांची साथ या ठिकाणी निवारा केंद्राला मिळते आहे. आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवेचा या ठिकाणी आनंद देत आहे. त्याबद्दल डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. तिला घागरा खूप आवडते. आज या ठिकाणी एकशे साठच्या वर बेघर बांधवांना भोजन सेवा ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल स्मित पद स्मित हॉस्पिटल यवतमाळ गायनिक स्पेशालिस्ट स्त्रीरोग तज्ज्ञ माननीय डॉक्टर नामवंत डॉक्टर अतुल पद्मावार सर यांच्याकडून दर महिन्याला आईच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मित हॉस्पिटल यांच्याकडून भोजन सेवा देण्यात येत आहे. आणि या यशस्वी ते नंददीप फाउंडेशनच्या या यशस्वीतेमागं आपण सर्वांनी जो मला मोलाची साथ दिली, सहकार्य केले, त्यामुळे ही सेवा अखंड तेवत आहे आणि त्यामुळेच ही सेवा चालते आहे. त्याबद्दल सर्व दानशूर दानदात्यांचे, आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे व संपूर्ण स्मित हॉस्पिटल परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
बाहेर. बाहेर.
सोड दादा, लोक सोड. अपंगांसाठी या ठिकाणी ताटं जात आहेत.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात नागावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.